छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांनी माझ्याकडनं हे करून घेतलं. मी अत्यंत साध्या कुटुंबातला आहे, मी अत्यंत साधा माणूस आहे. फक्त ही एवढी मोठी कलाकृती ही माझ्या महाराजांच्या आशीर्वादामुळेच माझ्याकडनं झाली असं मला वाटतं. आणि माझे जे टेक्निशियन्स आहेत, आमच्या जे HODs होते किंवा आमच्या जे सगळ्या ताई आहेत, आमच्या ॲक्टर्स आहेत, ह्यांनी जी मला मोलाची साथ दिलेली आहे, ह्यांच्या कुणाच्याही तोंडातून कधी नाही हा शब्द आला नाही बरं का. त्यांच्या तोंडातून कधीही मला नाही हा शब्द आला नाही, हे जमणार नाही, ते जमणार नाही. म्हणजे मी माझ्या ॲक्टरबद्दल असं सांगू शकतो की आम्ही त्यांच्यासाठी ते डमी आणला होता, म्हणजे खूप काय काय हार्ड सीन्स होते, Action sequences किंवा खूप क्रुअल्टीचे काही सीन्स होते, पण त्यांनी तो कधी वापरला नाही.
Action sequences.
म्हणजे मला आवर्जून त्यांच्याबद्दल हे सांगावं वाटतं की त्यांनी मला वापरलं. मी त्यांना ओरडायला जायचं होतं, ते म्हणजे दादा तुम जाओ मुझे काम करने दो, दादा तुम यहाँ से जाओ मुझे काम करने दो. आणि तसंच आमच्या ताईंचं पण, अगदी दोन्ही ताईंनी, तिसरी ताई कुठे आमची, हा तिसरी ताई, म्हणजे अगदी त्यांनी खूप म्हणजे कधी सेटवरती काय अगदी जे सांगल. म्हणजे मला आणखीन एक सांगायचं होतं की आमचं राज्याभिषेक सॉन्ग ज्या दिवशी आमचं शूट होतं तो 22 तारीख होतं. प्रभू श्री रामांचं मंदिराचं जे जीर्णोद्धार झाला त्या दिवशी राज्याभिषेकाचं आपलं आम्ही तो मुहूर्त काढला होता. तर त्यावेळेस ना तर त्या दिवशी ना आम्हाला कुठेच म्हणजे व्हॅनिटी व्हॅन मिळत नव्हत्या, कारण सगळ्या व्हॅनिटी व्हॅन हा त्यासाठी ते सगळे घेऊन गेले होते. तर माझ्या म्हणजे अगदी सगळ्या ताईंनी एवढं ॲडजस्टमेंट केली ना, ते ना बाहेर टेंटमध्ये होता आणि मी ते कधी विसरलो नाही बरं का. हे माझ्या सगळं लक्षात आहे की ते सगळं, आणि मला ते इतकं वाईट वाटत होतं, पण I was helpless. पण त्यांनी मला हे कधी असं जाणून दिलं नाही की आम्हाला त्रास झाला, हे झालंय. आणि हॅट्स ऑफ टू देम, त्यांच्यामुळे हे सगळं शक्य झालं.
सर, प्रोड्युसर म्हणून आता किती अभिमान वाटतोय?
काय छान वाटतं अगदी की महाराजांनी हे करून घेतलं, हे त्याबद्दल फार मला छान वाटतं. माझ्या मित्रपरांनी मला साथ दिली, आमचे प्रोड्युसर्स आहेत, म्हणजे माझा लहान भाऊ शेखर मोहिते पाटील, माझा सख्खा भाचा आहे केतन राजे भोसले, माझा मित्र सौजन्य एकम आणि माझा स्कूल फ्रेंड धर्मेंद्र बोला, तो आम्ही चौथीपासून एकत्र आहोत. हे सगळ्यांच्यामुळं हे सगळं शक्य झालं, नाही तर माझ्या एकट्याचं हे काम नव्हतं. माझे HODs, माझे ॲक्टर्स, माझे मित्रपरिवार, माझे भाऊ, माझे फॅमिली मेंबर्स, या सगळ्यांच्यामुळं हे सगळं शक्य झालं. आणि आज मी जे शाळेच्या दिवसापासून बघितलेलं जे स्वप्न होतं ते आज स्वप्न माझं प्रत्यक्षात उतरत आहे. ह्याच्यापेक्षा मोठा आनंदाचा क्षण तर कुठलाच असू शकत नाही.
वा वा.